लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 1 एप्रिलच्या भागामध्ये आता चांदेकर कुटुंबामध्ये देवी आईने खूप मोठा संकेत दिलाय. कलाच्या उलट्या काळ्या पावलांनी आता रजनीला जबरदस्त संकेत मिळालाय. कला या घरातून उलटी काळी पावलं सोडत का निघून, कलाने घर सोडून आता मंदिर का गाठले, नक्की असं काय घडलंय की या सगळ्यामध्ये आबा पळसंब्याला गेल्यावरती देवी आईची मूर्ती पलट आणि घरावरती एक न एक अनिष्टांचे संकट सुरू झाले. कलांच्या उलट्या पावलामुळे, कलाचा झालेल्या अपमानामुळे, तिला दुखवलं गेल्यामुळे आता अधिकच देवी आईचा कसा प्रकोप झालाय सगळं सगळं पाहूया. दोघं जण इकडे बोलत असताना सोहम आणि काजल तिकडे रजनी येते आणि काय रे, काय बोलणं चाललंय इतकं, आणि हल्ली मी पाहत असते तुमच्या दोघांच्या मध्ये खुसूर फुसूर जरा जास्तच चालते. यावरती सोहम म्हणतो काही नाही, मी ना आमच्या नात्याला नव्याने आता हे करायचं ठरवलेलं आहे, आमच्या नात्याला मी पुढे न्यायचं ठरवलंय. यावरती असं म्हटल्यावरती इकडे आता रजनी पाहायला लागते. तिला वाटतं की आता सोहम आणि काजल या दोघांचं नातं तिला काहीच कळत नाही. ती सोहमकडे पाहते. त्यावरती सोहम म्हणतो मी माझ्या आणि अनामिकाच्या नात्याला नवीन नाव द्यायचं ठरवलेलं आहे किंवा नातं पुढे न्यायचं ठरवलंय. हे नातं आता प्रेमाच्या पुढे जाऊन लग्नामध्ये कन्वर्ट करायचं ठरवलंय. असं म्हटल्यावर तिकडे काजलला जबरदस्त धक्का बसतो आणि काजल तडक तिकडून निघून जाते. त्यावर ती इकडे रजनी सांगायला लागते, काय रे सोहम, म्हणजे ही काजल अशी अचानक का निघून झाली, काय तुमच्या दोघांमध्ये काही झालंय का? यावर ती सोहम म्हणतो नाही, ती मगाशीच मला म्हणत होती की तिला खूप महत्वाचं काम आहे आणि म्हणून ती जाणारच होती. असं म्हटल्यावरती मग आता इकडे रजनी सांगायला लागते, बरं झालं, अरे तू कधीपासून या सगळ्यामध्ये मी तुला बोलण्याचा बोलतं करण्याचा प्रयत्न करते पण तू काही बोलायलाच तयार नव्हतास किंवा तू माझं काही ऐकतच नव्हतास. बरं झालं काजल इकडे आली आणि तू तुझ्या मनातली गोष्ट किमान तिला सांगितलीस, त्यामुळे का होईना तुमच्या दोघांचं नातं आता पुढे जाणार आहे. असं म्हणत रजनी खुश असते, पण तिला माहीत नसतं की सोहमच्या मनामध्ये नक्की काय चाललंय किंवा सोहम या सगळ्यामध्ये आता काय विचार करतोय ते. पण सोहम या सगळ्यामध्ये आता काजलला हे करण्यासाठी अनामिकासोबत लग्न करण्याचा निर्णय घेत असतो आणि त्यामुळे ना तो स्वतः सुखी होणार असतो, ना तो अनामिकाला खुश ठेवू शकणार असतो आणि ना इकडे काजल सुद्धा खुश राहू शकणार असते. इकडे तोपर्यंत सरोज विचार करते, जोपर्यंत जखम ओली आहे तोचपर्यंत मला या सगळ्यामध्ये पुन्हा त्याच्यावरती वार करायला पाहिजे आणि जोपर्यंत ही जखम ओली आहे त्याच वेळेला या जखमेवरती वार करत दुसऱ्या जखमेचा हे करण्याच्या आधीच या मुलीला बाहेर काढलं पाहिजे. मला आता काहीतरी करायलाच पाहिजे. आणि ताबडतोब सरोज आता ॲडव्होकेटना फोन करते आणि ॲडव्होकेट परांजपे, मी सरोज चांदेकर बोलते, मी काही पेपर या सगळ्यामध्ये आता तयार करण्याचा विचार करते आहे आणि ते पेपर लवकरात लवकर तुम्ही तयार करून मला द्याल. असं म्हणत ती आता ते पेपरसाठी म्हणजेच डिवोर्स पेपरसाठी सांगायला लागते. हे सगळं चालू असताना आता इकडे काजल घरी येते. संगीताला खूपच वाईट वाटत असतं आणि संगीता या सगळ्यामध्ये खूप अस्वस्थ असते की नक्की आता काय घडलंय, माझ्यामुळे कलेला काय झालंय, तिकडची काय खबर बात, हे सगळं विचार करत असताना काजल उदास अंतःकरणाने आत येते आणि त्याच वेळेला इकडे आता सांगायला लागते, संगीता काय झालं, अगं काय झालं, तिकडे काय झालं मला बोल की. यावरती मग आता काजल सांगायला लागते काही नाही, तिकडे सगळं ठीक आहे, या सगळ्यामध्ये ना दाजी आणि ताई यांच्यामध्ये सगळं ठीक आहे, पण ती जे बोलत असते त्यामुळे आता या सगळ्यामध्ये तिचं बोलणं आणि तिचे एक्सप्रेशन हे काही मॅच होत नसतात. आणि त्याच वेळेला इकडे आता संगीता म्हणते, तू जे काही बोलतेस ना बाळा ते आणि तुझे एक्सप्रेशन हे काही काही मॅच होत नाहीये, नक्की काय झालंय? यावरती ती आता सांगते काही नाही आई, आणि ती आतमध्ये निघून जाते. दिनकर म्हणतो अशी काय ही ही जे काही बोलत होती, ही जे काही सांगत होती हे आपल्याला काही कळत नव्हतं, हिच्या मनात काही वेगळं चालू आहे का? यावरती संगीता म्हणते खरंच मला सुद्धा असंच वाटते की हिच्या डोक्यात काहीतरी चालू आहे. काजल आता आपलं दुःख लपवत ताबडतोब आपल्या रूममध्ये येते आणि हमसाहुमशी रडायला लागते. काजलचं रडणं आता इकडे अस्वस्थ करत असतं ते म्हणजे संगीता आणि दिनकरला, पण काजलच्या डोक्यामध्ये सोहमचा विचार असतो. त्याने आता अनामिकाला प्रपोज करणं, त्यानंतर रजनीला सांगणं की मी माझ्या नात्याला नवीन आता पुढे न्यायचा प्रयत्न करतोय, हे सगळं सगळं तिला खूप अस्वस्थ होत असतं आणि ती आता रडत आपल्या रूममध्ये बसलेली असते. इकडे तोपर्यंत सगळेजण डायनिंग टेबलवरती बसलेले असताना आबा कुठे गेले असा सरोजला प्रश्न पडतो आणि सरोज आता विचारायला लागते, काय ग रजनी, आबा दिसत नाहीयेत? यावरती मग आता रजनी सांगायला लागते, खरं सांगायचं तर आबा गेलेत पळसंब्याला. आबा पळसंब्याला का गेलेत हा प्रश्न आता इकडे सरोजला पडतो आणि सरोज म्हणते का ग अचानकपणे आणि ते पण कुणाला न सांगता? यावरती रजनी म्हणते हो, मी त्यांना म्हटलं होतं की सोहमला किंवा त्या अद्वैतला घेऊन तुम्ही जा, पण त्यांनी माझं काही ऐकलं नाही, ते डायरेक्ट एकटेच गेले. यावरती मग आता सांगायला लागते इकडे सरोज, काय पण बोलले काय, का चाललेत ते? यावरती रजनी म्हणते मला त्यातलं खरंच काही माहीत नाहीये, पण मला काय वाटतं माहितीये का, ते काय म्हणत होते की कसला देवी आईचा संकेत, कसलं काय, हे सगळं ते जे सांगत होते ना त्यामुळे आबा खूप घाबरले होते. मला खरंच खूप आता आबांची सुद्धा काळजी वाटते. यावरती मग आता इकडे सरोज सांगायला लागते, बरं झालं तू मला सांगितलंस, मी या सगळ्याचा फॉलोअप घेते आणि आबा कुठे गेलेत हे पाहते. असं म्हणत ती आता आबांना फोन करून तिकडे आबांची सोय होते, कसं काय, आबा कधी येणार काय, हे सगळं सोय करण्याचा प्रयत्न करत असताना इकडे आता रोहिणीने कारस्थान केलेलं असतं देव्हाऱ्यामध्ये. शकून अपशकुनाचा हा खेळ रोहिणी खेळत असते, पण देव्हाऱ्यात कोणी जातच नसतं पाया पडायला, त्यामुळे रोहिणीचा हा डाव जवळजवळ फेल होत असतो. त्यावरती तिला आता कानाला लागत लगेचच सांगायला लागते, नाही ना, काय हे सगळं? म्हणजे आता देव्हाऱ्यात कुणी जातच नाहीये. जर देव्हाऱ्यात कुणी गेलं नाही तर तुमचा प्लॅन इथेच फ्लॉप होईल आणि कुणालाच कळणार नाही की या सगळ्यामध्ये ते देव्हाऱ्यामध्ये तुम्ही काय करून ठेवलेत ते. यावरती आता इकडे रोहिणी विचार करते, नाही नाही, असं होऊन चालणार नाहीये, मलाच या सगळ्यामध्ये काहीतरी करायला पाहिजे असं म्हणत मग आता रोहिणी आपलं सहज देव्हाऱ्याकडे लक्ष गेलंय अशी ऍक्टिंग करत आता मोठ्या मोठ्यानी ओरडायला लागते, हे काय घडलं, हे काय घडलं असं म्हणत ती या सगळ्यामध्ये खूपच आता आरडाओरडा करते. सगळ्यांचं लक्ष तिच्याकडे जातं की नक्की या सगळ्यामध्ये तिला काय बोलायचं आहे आणि ती आता मोठ्या मोठ्याने आरडाओरडा करायला लागते. ज्या वेळेला ती मोठ्याने आरडाओरडा करते सगळेजण देव्हाऱ्याकडे जातात आणि देव्हाऱ्याकडे पाहतात तर काय, ती बोलायला लागते, हे काय, देवी आईची मूर्ती उलटी झाली, कशी काय झाली, देवी आईची मूर्ती कशी फिरली, देवी आईची मूर्तीने आपल्याकडे पाठ फिरवली का, नक्की काय झालंय, मला तर काही कळतच नाहीये की या सगळ्यामध्ये काय गोष्टी घडलेल्या आहेत. म्हणजे आबांना जो संकेत मिळाला होता तो हाच संकेत होता का? आबांनी या सगळ्यामध्ये आपल्या देवी आईने पाठ फिरवल्याचं ऑलरेडी त्यांना समजणार होतं का? काय आहे हे सत्य? मला आता हे सत्य कळलंच पाहिजे. नक्की काय झालंय? काहीतरी गडबड आहे, अपशकून झालाय, कसला तरी अपशकून झालाय. आबा जे काही बोलत होते तेच खरं आहे असं म्हणत स्वतःच देवी आईची मूर्ती फिरवायची आणि स्वतःच या सगळ्यामध्ये कांगावा करत बसायचं, हे आता इकडे रोहिणीचं चालू असतं. त्यावरती रजनी सुद्धा आता घाबरते. रजनी देवी आईचा धावा करायला लागते आणि आमच्याकडून काही चूक झाली असेल तर खरंच आम्हाला माफ कर, म्हणजे या सगळ्यामध्ये आता आम्ही या सगळ्यामध्ये काही चुकलो असू तर काय घडलं असेल असं म्हणत रजनी आता माफी मागत असते आणि माफी मागत रजनी या सगळ्यामध्ये आता देवी आईला आमची चूक पदरात घे असं म्हणते. पण इकडे कांगावा करत रोहिणी सांगायला लागते, नाही नाही, खरंच आबांना जो संकेत मिळालाय तो बरोबर आहे. आबांना या संकेतामध्ये समजलं असणार आहे की काहीतरी गडबड आहे आणि म्हणूनच आबा आता इकडून गेलेले आहेत असं म्हटल्यावरती आता मात्र रजनी आणि इकडे सगळेच घाबरलेले असताना सरोज सांगायला लागते, हे बघा, माझा या गोष्टीवरती विश्वास नाहीये, झालं असेल काहीतरी, आपण काय करूया, आपल्या नेहमीच्या गुरुजींना बोलवूया. नेहमीच्या गुरुजींना बोलवलं की आपण त्यांना विचारूया की हे काय आहे, देवी आईचं काही चुकलंय का, किंवा जे काही असेल तेही देवी आईची मूर्तीची परत आपण स्थापना तिच्या मूळ जागेवरती करूया. इतका सगळा ओहापोह करायची काही गरज नाहीये. कलाला या सगळ्यामध्ये कळत नसतं की नक्की काय झालंय, देवी आई खरंच काही संकेत देऊ इच्छिते का? कला अस्वस्थ असते. पण इकडे आता रोहिणीची कारस्थानं अजूनही कुणाच्याही समोर आलेली नसतात. हे सगळं चालू असताना मग आता सरोजच्या डोक्यामध्ये काही वेगळाच विचार येतो. सरोज या सगळ्यामध्ये आता सांगते, कुणीही काही या विषयावरती चर्चा करायची नाहीये आणि अद्वैत तू माझ्या रूममध्ये ये, मला तुझ्याशी खूप महत्वाचं बोलायचं आहे असं म्हणत ती अद्वैतला रूममध्ये घेऊन जाते. ती ज्या वेळेला अद्वैतला रूममध्ये नेते तोपर्यंत इकडे रोहिणी आणि नैना एकमेकीला इशारा करतात, कसा या दोघींचा गेम केलाय, कसा या घराला आपण वेठीला धरतोय किंवा कसं या घराला आपण चालवतोय, असं म्हणत दोघी जणी आता स्वतःवरतीच खुश होत असतात. इकडे आता कला बिचारी विचार करते, नाही नाही, काहीतरी संकेत असेल देवी आईचा, मी या घरामध्ये सगळीकडे धूप फिरवते असं म्हणत ती आता धुपारती घेते, त्याच्यामध्ये धुपाचा धूर करते आणि घर सगळं शुद्ध करण्यासाठी सगळीकडे आता धूप फिरवायला लागते. ज्या वेळेला ती हे सगळं करत असते त्याच वेळेला आता इकडे सरोजने अद्वैतला आपल्या रूममध्ये बोलवलेलं असतं. सरोज अद्वैतला बोलव आणि सांगायला लागते की हे बघ अद्वैत, मला काय वाटतं माहिती आहे का, म्हणजे आपण ज्याप्रमाणे काही गोष्टींकडे दुर्लक्ष करतो त्या गोष्टींकडे दुर्लक्ष करायला नको आहे. आपल्या आयुष्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे वेळ, आणि वेळेचा सदुपयोग करणं ही गोष्ट सगळ्यात महत्त्वाची. म्हणजे बघ ना, एखाद्या वेळेला आपण असं म्हणतो की टाइमपास करतोय, तर हा टाइमपास म्हणजे काय, तर आपण वेळ फुकट घालवतोय. एखादं काम जे काही वेळात होणार असेल त्या कामाला अधिकतम वेळ लावणं म्हणजे टाइमपास. मग उगाचच नको त्या गोष्टींमध्ये टाइमपास करण्यात काही अर्थ आहे का? त्यामुळे मी तुला जरी म्हटले असते ना की या सगळ्यामध्ये तू आता तुझ्या डिवोर्सबद्दल किंवा तुझ्या नात्याबद्दल विचार करायला एक महिना घे, तरी सुद्धा मला वाटतं की हा एक महिना घ्यायची काही गरज आहे का? म्हणजे हा एक महिना पूर्णपणे वाया जाण्याच्या ह्याच्यावरतीच आहे. हा एक महिना वाया गेला तर या सगळ्यामध्ये काय उपयोग आहे? म्हणजे मला काय वाटतं माहितीये का, हा एक महिना वाया घालून काहीच उपयोग नाहीये. तू एक काम कर, मी हे पेपर साईन करून आणलेले आहेत आणि हे पेपर साईन करून या सगळ्यामध्ये तू ताबडतोब हे पेपरवरती तू सही कर, असं म्हणत ती अद्वैतच्या समोर आता डिवोर्स पेपर देत असते. ज्या वेळेला ती अद्वैतला डिवोर्स पेपर देते, अद्वैत म्हणतो काय आहे आई हे? यावरती ती सांगते काही नाही रे, हे डिवोर्स पेपर आहे, तू लवकरात लवकर हे डिवोर्स पेपर साईन कर आणि या सगळ्यामध्ये आता मोकळा हो बरं. कसं आहे, आत्ता आपण ज्या वेळेला चांगल्या गोष्टींचा विचार करतो तसाच वाईट गोष्टींचा सुद्धा विचार केला पाहिजे. बघ ना, म्हणजे जरी मी या सगळ्यामध्ये या शकून अपशकुनावरती जरी मी विश्वास ठेवत नसले तरी सुद्धा मला एक गोष्ट महत्वाची कळते की जर आपण विश्वास ठेवत नसू तरी आबांच्या दृष्टीने हे सगळं बरोबरच आहे. आबा या सगळ्या गोष्टीचा विचार करायचे. त्यामुळे मला काय वाटतं माहिती आहे का, आपण सुद्धा या गोष्टीचा विचारच केला पाहिजे. कदाचित देवी आईची मूर्ती म्हणूनच फिरली असेल की तुमच्या दोघांचं नातं अजून टिकून आहे म्हणून, अशा दृष्टीने विचार केला तरी सुद्धा देवी आईने हाच संकेत देण्यासाठी हे सगळं केलं असेल आणि त्यामुळे मला असं वाटतं की हा संकेत समजून तू आता हे नातं लवकरात लवकर संपवावं असं मला वाटतं, असं म्हणत तिने आता ते डिवोर्स पेपर त्याच्यासमोर हातात दिल्यावरती आता मात्र अद्वैतला या सगळ्यामध्ये काहीच कळत नसतं की आपण या सगळ्यामध्ये काय निर्णय घ्यायचा आहे. आणि नेमकी आता कला दुपार ती फिरवत फिरवत तिकडे आता आलेली असते.
जेणेकरून ती आता रूमच्या बाहेर धुपारती फिरवत असते आणि त्याच वेळेला तिच्या कानावरती हे वाक्य पडतं की तू डिवोर्स पेपर साईन करून टाक. आणि त्यावेळेला कलाला जबरदस्त धक्का बसतो. ज्या वेळेला सरोज आता ते डिवोर्स पेपर अद्वैतच्या हातात देते आणि ते अद्वैतच्या हातात दिल्यावरती मग आता अद्वैतला पण धक्का बसतो आणि तो पण विचार करायला लागतो. तितक्यात तिथे कला जाऊन पोचते. जेव्हा तिकडे कला पोचते आणि ती डिवोर्स पेपर हे नाव ज्या वेळेला ऐकते तिच्या पायाखालची जमीनच हादरते. ती या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे गडबडते आणि हे काय म्हणजे सरोज मॅडम या सगळ्यामध्ये आता इतकी मजल गाठली की त्यांनी डायरेक्ट डिवोर्स पेपर हे केले. एक महिन्याचा वेळ दिला होता, तो सुद्धा वेळ त्यांनी काढून घेतला आणि डायरेक्ट डिवोर्स पेपरचं हे आता गौडबंगाल त्यांनी काढलेलं आहे. असं म्हणत कलाला आता खूप मोठा धक्का बसतो आणि तिच्या आता पायाखालची जमीनच हादरते. मग कला रडत रडत आता तिकडून बाहेर पडते आणि आपण कुठे चाललोय, काय चाललंय याचं काही भान नसतं. आणि इकडे अद्वैतच्या समोर तिने आता पेन दिलेला असतो. ज्या वेळेला पेन हातात देतो अद्वैत तो पेन सुद्धा हातात घेतो, हे पण कला बघते आणि मग तर तिचा बांधच फुटतो. तिकडून धावत पळत ती आता हॉलमध्ये येते. हॉलमध्ये ती ज्या वेळेला चालत चालत येते तिच्या हातामध्ये धुपारती असते. ज्या वेळेला तिच्या हातात धुपारती असते आणि त्याच वेळेला इकडे आता कला किचनमध्ये येते आणि किचनमधून तिला रजनी आवाज देते, काय ग कला, काय झालं? पण कला काहीच बोलत नाही. कला या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे एकदम हतबल झालेली असते आणि कला तिकडून एक टक पाहते, एक टक पाहता पाहता तिच्या हातामधून आता ते धुपारतीचं जे भांड असतं ते सटकतं. ते धुपारतीचं भांड खाली पडतं. धुपारतीचं भांड खाली पडल्यावरती मग आता कला रडत रडत तिकडून निघते आणि तोपर्यंत तिला रजनी थांबवण्याचा प्रयत्न करत असते. कला थांब, कला थांब, कुठे चाललीस कला, असं म्हणत ती आता कलाला थांबवण्याचा प्रयत्न करत असते. पण कला या सगळ्यामध्ये थांबत नाही. या गडबडीमध्ये धुपारतीमधला काळा सगळा जो कोळसा असतो तो खाली पडतो, ती राख खाली पडते आणि कलाच्या पायावरती ती सगळी राख पडते आणि त्यानंतर कला त्याच अनवाणी पायाने या सगळ्यामध्ये तिकडून बाहेर पडते. कलाच्या पायाचे ठसे घराच्या बाहेर जाताना दिसत असतात. काळी पावलं कलाची घराच्या बाहेर जाताना दिसल्यावरती इकडे आता रजनी गडबडते. रजनी कला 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 मोठ्याने ओरडायला लागते. तोपर्यंत हा आवाज सरोजच्या कानापर्यंत पोहोचतो. सरोज विचार करते कोण बोलतंय, म्हणून आता सरोज या सगळ्यामध्ये काय नक्की चाललंय हे पाहण्यासाठी येते आणि सरोज म्हणते, काय ग रजनी, हे काय आहे? रजनी म्हणते, मला काही माहित नाही. आणि या सगळ्यामध्ये आता इकडे कला आत्ताच इथून धावत गेली, तिच्या हातात धुपारती होती, ती खाली पडली आणि आता या सगळ्यामध्ये ती का धावत गेली आणि ते काही कळत नाहीये असं म्हटल्यावरती मग आता सगळेच जण एकदम अस्वस्थ होतात आणि रजनी म्हणते मला तर काही कळत नाही, सकाळी ते देवी आईचं मूर्ती उलटी फिरणं आणि त्याचबरोबर इकडे आता लगेचच आबांनी तिकडे निघून जाणं, आबांना काही संकेत मिळणं आणि त्यानंतर कलाची या घरामधून जाणारी ही काळी उलटी पावलं, मला खूपच टेन्शन आलेलं आहे. आबा नेहमी म्हणतात की कला घरची लक्ष्मी आहे, ती या लक्ष्मीच्या पावलांनी आता इकडे आलेली आहे, त्यामुळे या सगळ्यामध्ये मला खूपच टेन्शन आलेलं आहे असं म्हणत मग मात्र आता इकडे लगेचच सगळेजण विचार करायला लागतात. अद्वैत फोन करायला लागतो की ही कुठे गेली असेल म्हणून. या सगळ्या गोष्टीवरती आता इकडे रजनी लगेचच देवाचे आभार मानायला, देवाकडे प्रार्थना करायला लागते की कुठे असेल कला, काय झालं असेल आमच्या घरावरती, हे काय सगळं संकट आले, हे संकट आमच्या घरावरच पार कर असं म्हणत ती देवाचा धावा करायला लागते. ती ज्या वेळेला देवाचा धावा करत असते त्याच वेळेला इकडे आता सरोज विचार करते, ही मुलगी या घरातून अशी तडकाफडकी नाही निघून गेलेली आहे, बहुतेक तिने मी जे काही अद्वैतला सांगत होते ते बहुतेक ऐकलेलं दिसतंय आणि म्हणूनच ती या घरातनं गेलेली आहे. बरं झालं ते माझ्या पठ्ठ्यावरतीच पडलेलं आहे, सुंठी वाचून खोकला घेणार म्हणायचं असं म्हणत ती खुश होत असते आणि ती सांगते, हे बघा कुणीही तिला या सगळ्यामध्ये हे करण्याची गरज नाहीये, म्हणजे कसं आहे ना, ती स्वतःहून गेले, तिला कुणी घराबाहेर काढलंय का, तिला घराबाहेर काढून कुणी सांगितलंय का तू जा म्हणून, नाही ना. मग जर कुणीही सांगितलेलं नाहीये तर तिने घराबाहेर जायची काही गरजच नाही ती असं म्हणत या सगळ्यामध्ये आता ती सांगते कोणी तिला शोधायला जाणार नाही, पण अद्वैतला मात्र या सगळ्यामध्ये अस्वस्थपणा आलेला असतो. काहीही झालं तरी कलाला या घरामध्ये परत आणण्यासाठी स्वतः अद्वैत प्रयत्न करणार असतो. बरं आता हे सगळं चालू असताना कला मंदिरामध्ये गेलेली असते. धावत पळत ती त्या मंदिराच्या दिशेने येते आणि मंदिराच्या इथे येऊन देवी आईच्या इथे घंटानाद सुरू करते. देवी आईचा घंटानाद सुरू करत ती आता या सगळ्यामध्ये सांगायला लागते, का का माझ्या बाबतीत हे सगळं घडलेलं आहे, का माझा संसार मोडण्यासाठी निघालेला आहे, का माझ्यावरती हे संकट आलंय, जर का माझं नातं मोडणार होतं, जर का माझ्या नात्याला योग्य तो न्याय मिळणार नव्हता तर मला संकेत का the less, तू मला संकेत देऊन का सगळं सांगितलंस की या सगळ्यामध्ये माझं नातं फळाला फुला येणार आहे? नाही नाही, तुझा हा संकेत चुकीचा ठरलाय. तू जर का मला या सगळ्यामध्ये संकेत दिला होतास तर तो संकेत योग्य त्या रीतीने पार पाडायला सुद्धा हवा होता. नाही नाही, या सगळ्यामध्ये मला आता न्याय मिळायला पाहिजे असं म्हणत कला आता देवी आईकडे भक्तिभावाने न्याय मागत असते आणि नात्याला चान्स मागत असते. जर का इतक्या संकेतानंतर आमचं नातं तुटायचं होतं तर संकेतांची काय गरज असं म्हणत ती देवी आईला जाब विचारत असते. तोपर्यंत इकडे आता अद्वैत कलाला शोधत शोधत येणार असतो आणि कलाचा शोध घेत तो तिला घरी घेऊन जाणार आहे.
सरोजच्या विरोधात जाऊन अद्वैतने कलाचा शोध मोहीम सुरू केलेली असते. कला शेवटी अद्वैतच्या सोबत घरी गेल्यावरती मग आता अद्वैत तिला जाब विचारतो की काय करायची तुला हे सगळं गरज पडली? कला सांगते मला गरज पडली, तू का हे सगळं केलं? जर का तुला हे नातं तोडायचंच होतं तर तू या सगळ्यामध्ये नाटक का केलं समानता आणि भिन्नतेचं? एक गाव दोन तुकडे करून आता नाटक सगळं बंद करायचं होतं ना, का हे केलंस, का हे केलंस? कला चिडलेली असते. अद्वैत म्हणतोय बघ मी अजूनही कोणत्याही पेपरवर साईन नाही केले, मला सुद्धा या नात्याला एक चान्स द्यायचा आहे. असं जेव्हा अद्वैत म्हणतो तेव्हा कलाची कळी आता खुलते आणि कला हसायला लागते.